तालुका अध्यक्षपदी निवड झाली, काय सांगाल तुम्ही?
आज अ, खऱ्या अर्थानं संतोष पाटील दानवे मित्रमंडळापासून सहकारी असलेले आमचे मनोज पाटील अ, शिंदे, भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते, आज यांची खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी अ, टेंभुर्णी मंडल अध्यक्षपदी निवड झाली व जाफराबाद मंडल अध्यक्षपदी नाना पाटील भागिले यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब, संतोष पाटील दानवे साहेब, या विभागाचे आदरणीय शालिकराम पाटील मस्के साहेब व संपूर्ण ज्येष्ठ कोर कमिटीच्या वतीनं या दोन्ही अध्यक्षांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व कार्यकर्त्यांनी या टेंभुर्णी चौकामध्ये येऊन फटाक्याची आतिषबाजी करून दोन्ही अध्यक्षांना भरभरून शुभेच्छा दिला आणि आपल्या साक्षीनं आम्ही अध्यक्षांना शुभेच्छा देतो. आपला अखंडित कार्यकाळ भारतीय जनता पार्टीला पुढं घेऊन जाण्यासाठी, तळागाळातल्या लोकांना, जनसामान्यांना, सर्वसामान्य बांधवांना पुढे घेण्यासाठी पूरक राहील आणि त्यासाठी आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहील.